मित्रांनो, नाशिकला आलात आणि मिसळपाव नाही खाल्ली असं कधी होऊ शकतं का? तर आलो आहे आज आम्ही मामाच्या मळ्यात. तर चला बघूया आतमध्ये कसं काय आहे मामाचा मळा. मला आठवतं इथे आम्ही आलो होतो 10 ते 12 वर्ष झाले. तेव्हा कसं होतं आणि आता कसं आहे मी बघते, तसंच वाटतं ऑलमोस्ट. पण इथे ना बदक होत्या आधी, आता आहेत कोंबड्या वगैरे दिसतात आहे. हां, आणि ससे पण आहेत, पण तिथे चिखल आहे म्हणून जात नाही. आणि इथे गायी आहेत, ते गायी बांधलेल्या आहे 4-5. अच्छा, आणि हे बघा चाक छान त्यांनी डेकोरेट केलेलं आहे एक्सटेरियर. इथे असं आहे. आता हा एंट्रन्स गेट आहे, आतमध्ये आपण ह्याच्या आतून पुढे जाऊ. आणि ह्या गायी बघा जवळून दाखवते. हां, आता चला, हे बघा असं आहे त्यांचं. आता पाऊस आज तर मला वाटतं फार कमी लोक आहेत सोमवार असल्यामुळे. सॅटर्डे संडेला खूप गर्दी असते विकेंड्सला. आज कोणी नाही आहे आणि शिवाय पाऊस होता ना. बघा असं आहे, किती छान आहे ॲम्बियन्स, छान आहे. आणि इथली मला आठवते मिसळ खाल्लेली, ती पण खूप टेस्टी होती. आता परत आज ट्राय करूया.
व्हिडिओ.
आता बघा इकडे थोडासा लॉन आणि हा भाग हा पण आधी होता, आठवतो मला. ह्याच्या पुढे आता ही आईस्क्रीम आणि हे आणि काउंटर ठेवलेलं आहे एक. चला आता थोडं पुढे बघू काय आहे ते. हां, हे बघा छान आहे. इथे आधीचच आहे हे जे स्टेअरकेस आणि मचान टाईपचं काहीतरी आहे. हां, आणि हे बघा, हा आहे मुख्य त्यांचा बैठक. खाली भारतीय बैठकीत ते आधी इथे द्यायचे मिसळ, आता पण देऊ शकता, जास्त लोक आल्यावर इथेच देत असतील. आणि हे आहे त्यांचा हॉल होता. आणि हे बघा, हे पाण्याचं फाउंटन. ही बघा आता आणि आली आपली मुंगभजी, पहिली डिश स्टार्टरसारखा मी घेतला. आणि ही आता आहे मिसळ, त्यांनी मिसळ आणली. ही अशा पद्धतीने त्यांनी सर्व केलेली आहे. पाव आहेत 2 आणि उसळ वगैरे, मिक्सचर आणि उसळ आपलं शेवांचं, आणि जिलेबी पण आहे कॉम्प्लिमेंटरी. आणि वाव पापड. आणि आम्ही बटाटे वडेसुद्धा घेतलेले आहेत, गरम गरमागरम. चला खाऊया. हे बघा तर्रीदार रस्सा आणि घेतली. आता आम्ही आता आमचं सुरू करतो. बघा छान आहे.